नमस्कार, मी Vijaya Waman. राज्याच्या राजकारणामध्ये अजित पवार हा शरद पवारांचा बॅकअप आहे हे शंभर टक्के खरं आहे बरं का. अजित पवार नावाने राष्ट्रवादी नाही हे जरी खरं असलं तरी शरद पवार नावावरच किंवा त्यांच्याच पावलांवर पाऊल हे अजित पवार ठेवणार हेही तितकंच खरं आहे. कारण आजपर्यंत अजित पवारांवरती शरद पवार देतील तेच राजकीय संस्कार झाले. साधा नमुना घ्यायचा झाला तर निवडणुका संपल्या आणि भाजपच्या उमेदवारांचा आग्या मोहळ थेट अजित पवारांवर तुटून पडला. कारण दिलं, जर आमची सीट पडली तर त्याला जबाबदार अजित पवार असतील. नेमकं घडलंय का? मावळ लोकसभेतील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीवरती खापर फोडलं. मावळ लोकसभेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आपला शंभर टक्के प्रचार केला नसल्याची खंत श्रीरंग बारणे यांनी बोलून दाखवली आहे. प्रचार न करणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांची नावं सुद्धा अजित पवारांकडे दिल्याचं बारणे यांनी म्हटलंय. त्यावर अजित पवार गटानं बारणेंना जोरदार प्रत्युत्तर देत अपयश लपवण्यासाठीच बारणे आरोप करत असल्याचं म्हटलंय. मावळ लोकसभा निवडणुकामध्ये यंदा अत्यंत चुरशीची लढत झाली. मावळमध्ये दोन हजार एकोणवीस साली श्रीरंग बारणेंनी अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना हा पराभव चांगलाच जिव्हारी लागला होता. त्यात अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडत महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला. अशातच यंदाची लोकसभा निवडणूक महायुतीतून लढवण्याचा निर्णय अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं खरं की बारणेंचे आरोप खरे हे येणारा काळच सांगेल. दुसरीकडे नाशिक लोकसभा मतदारसंघातही अजित पवार गट अंडरग्राऊंड राहिल्याची चर्चा आहे. या ठिकाणी शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळाली होती. त्यांच्या विरुद्ध सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे हे ठाकरे गटाकडून उभे आहेत. परंतु अजित पवार गटाने सिन्नरचे विद्यमान आमदार माणिक कोकाटे यांनी हेमंत गोडसे यांना मदत करण्याऐवजी वाजे यांना रसद पुरवल्याचा त्यांच्याकडे जो आहे तो आरोप होतोय, तो आरोप करतायत. पुढील सिन्नर विधानसभेची गणिते लक्षात घेता कोकाटे व वाजे यांच्यात छुपी युती झाल्याचीही राज्यात चर्चा आहे. त्यामुळे या ठिकाणी शिंदे गटात अजित पवार गटाबद्दल तीव्र नाराजी. तिसरा मतदारसंघ असलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपकडून विद्यमान खासदार व केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार रिंगणात होत्या. त्यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचे भास्कर भगरे मैदानात होते. सुरुवातीला ही निवडणूक भारती पवार यांच्याकडे झुकलेली वाटत असताना भगरे यांनी ही निवडणूक चुरशीची केली. या ठिकाणी देखील अजित पवार गटाचे प्रमुख नेते तथा राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी भारती पवार यांना मदत केली नसल्याची चर्चा आहे. त्यांनी भारती पवार यांच्या प्रचारार्थ एकही सभा घेतली नसल्यानं या ठिकाणी देखील अजित पवार गट अलिप्त राहिला होता.
दुसरीकडे देवळालीच्या आमदार सरोज अहिरे हे या देखील प्रचारापासून दूर राहिल्याची चर्चा आहे. त्यामुळे नाशिकमधील या दोन्ही लोकसभा मतदारसंघात अजित पवार गट महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारापासून अंतर ठेवून राहिल्याची चर्चा आहे. माढा लोकसभा मतदारसंघ येथे रामराजे नाईक यांनी थेट भाजपच्या विरोधात प्रचार करत धैर्यशील मोहिते पाटील यांना मदत केल्याचं दिसतंय. त्यामुळे या ठिकाणीही भाजपला अजित पवार गटाचा कुठलाही लाभ झालेला दिसत नाहीये. सुरुवातीला रणजित सिंह निंबाळकर यांना मोहिते पाटील गटाने विरोध केला होता. भाजपनं आपला उमेदवार बदलावा अशी मागणी करण्यात आली होती, परंतु भाजप आपल्या भूमिकेवरती ठाम राहिल्यानं शरद पवारांनी आपली सूत्र कामाला लावली. बघता बघता धैर्यशील मोहिते पाटलांसारखा तगडा मासा आपल्या गळाला लावत माढामधून त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे या ठिकाणी अजित पवारांपेक्षा शरद पवारच अधिक सरस ठरले होते. त्यामुळे या मतदारसंघातही अजित पवारांचा भाजपला काहीही उपयोग झाला नाही. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगावचा. या ठिकाणी भाजपनं माजी आमदार स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली होती. तुलनेत महाविकास आघाडीतील ठाकरे गटानं या ठिकाणी आपला उमेदवार निवडण्यास विलंब केला असला तरी नंतर मात्र भाजपकडे झुकलेली ही निवडणूक चुरशीची ठरली. ठाकरे गटाने भाजपचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील व भाजपचे माजी नगराध्यक्ष राहिलेल्या करण पवार यांना आपल्या गळाला लावले. ठाकरेंकडून करण पवार यांना उमेदवारी देत ही निवडणूक प्रतिष्ठेची केली, परंतु या ठिकाणीही भाजप उमेदवार वाघ यांना अजित पवार गटाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांचं पाठबळ मिळताना दिसत नाहीये. उलट पक्षी अजित पवार गटाचे स्थानिक नेते व पदाधिकारी भाजपपासून अंतर राखून राहिल्याचा देखील आरोप जो आहे तो होतोय. मग आता प्रश्न तुम्हाला असा पडला असेल की याला टायटल असं का दिलंय की शरद पवारांचा बॅकअप हा अजित पवारच आहे? विचार करा ना, ज्यावेळी अजित पवार आणि शरद पवार वेगळे झाले, दोन पक्ष फुटली, त्यानंतर एका पक्षाचे दोन पक्ष झाली, त्यानंतर एकनाथ शिंदेच्या बरोबरीची सीट, बरोबरीची जागा, बरोबरीचं स्थान, बरोबरीचं वजन सगळं अजित पवारांना हवं होतं. एकनाथ शिंदे हे पन्नाशी आमदार घेऊन भाजपामध्ये आलेले होते. त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं, जवळजवळ नऊ जागांवरती त्यांना मंत्रिपद दिली होती. अजित पवार मागून आले, तेही चाळीस बेचाळीस आमदार सोबत घेऊन आले होते, परंतु बरोबरीचीच मंत्रिपद घेतली. शिवाय पक्षामध्ये येऊन आणखी एक उपमुख्यमंत्रीपद घेतलं. महाराष्ट्राचं भाग्य एवढं मोठं होतं की दोन दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री हा महाराष्ट्राला भेटलेला होता. म्हणजे ज्या ठिकाणी सत्तेचा मलिदा खायचा होता त्यावेळी बरोबरीची ताकद जी होती ती अजित पवारांनी मागितली होती. पण ज्यावेळी याच सत्तेसाठी काम करण्याची वेळ आली त्यावेळी मात्र अजित पवार गटानं किंवा स्वतः अजित पवारांना मागचा पाय ओढला. आणि हे कशामुळे घडतंय असाही प्रश्न निर्माण होतोय. तुम्ही बारामतीकडे जर लक्ष केंद्रित केलं तर बारामतीमध्ये सुद्धा सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा लढा होता.
आपल्याला एकंदरीत असं दिसत होतं की शरद पवार विरुद्ध अजित पवार, परंतु जर बारकाईने ऑब्झर्वेशन केलं तर एकटे अजित पवारच हे मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर या भूमिकेमध्ये बारामतीत दिसले. आणि दुसरीकडे सुप्रिया सुळे असो किंवा मग स्वतः शरद पवार असो, अजूनही ते म्हणत नाहीयेत की अजित पवारांना बारामतीत मी जागा दाखवेन. एकदाही त्यांनी अजित पवारांचं नाव घेऊन बारामतीत कुठलंही स्टेटमेंट केलं नाही. इतका सॉफ्ट कॉर्नर जसा अजित पवारांना शरद पवार देतायत तसा अन्य एखाद्या फुटलेल्या नेत्याला का दिलेला नाही, असे अनेक प्रश्न जे आहेत ते राजकीय वर्तुळामध्ये घुमतात. बरं ते जाऊ द्या, साधा आणि सरळ प्रश्न एकच होता, म्हणजे आम्हीच तो प्रश्न सुप्रिया सुळेंना केला होता की अजित पवार यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावरती टीका जी आहे ती शरद पवारांवरती केलेली आहे, तुम्ही का बोलत नाहीयेत? त्यावरती त्यांनी काय उत्तर दिलं ते तुम्हीच ऐका. आम्ही बघितलंय उदयनराजेंना ज्यावेळेस त्यांनी दुसऱ्या पक्षात गेले त्यावेळी फक्त पवारांनी सभेत एकच म्हटलं, माझी चूक झाली, मी ते मान्य करतो, उमेदवार पाडायचं, एवढंच त्यांचं स्टेटमेंट होतं. बारामतीत का नाही म्हटले ते एकदा फक्त की माझी मुलीने तीन वर्ष तीन टर्म खासदारकी घेतली, मी तिला जर ठरवलं असतं तर केंद्रात मंत्रिपद देऊ शकलो असतो, मी सगळं अजितला दिलंय, पण अजित आज माझ्या विरोधात गेले, मला त्यांना पाडायचंय, का म्हणत नाहीयेत तुम्ही? पुढे तुम्ही पुन्हा एक होतायत की काय?
कारण का आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत.
हम्म.
आदरणीय पवार साहेबांनी साठ वर्षात आरेला कार्य कधीच म्हणलं नाही आणि आरेला कार्य म्हणायला एवढी ताकद लागत नाही, पण गप्प बसून सहन करायला जास्त ताकद लागते एक. आणि दुसरं, सगळ्याच गोष्टी आयुष्यातल्या ह्या बाहेर कॅमेरावर किंवा बाहेर बोलायच्या नसतात. हे माझ्यावर झालेले माझ्या आई आजींनी केलेले संस्कार.
एकंदरीत काय तर आमच्यावर ते संस्कार झालेले नाहीयेत, ते त्यांना योग्य वाटलं, आमचा विरोध भाजपाला आहे. अहो पण तुमच्या विरोधामध्ये तर अजित पवार आहेत, तरी सुद्धा सुप्रिया सुळे असो किंवा मग शरद पवार असो, दोन प्रमुख नेते जे आहेत ते अजित पवारांवरती बोलत नाहीये. एकंदरीतच काय पुढे जर मिळण्याचं सूर जर दिसून आला, पुढे जर हे एकत्र झाले तर बॅकअप म्हणून अजित पवारच असतील आणि त्यामुळे ही लढत किंवा जुळवून घेणं एवढं कठीण जाऊ नये म्हणूनच आजच्या डेटला हा सॉफ्ट कॉर्नर ठेवलाय का, असाही प्रश्न आहे. बरं, या लोकसभा निवडणुकाच्या निमित्तानं भाजपला सुद्धा अजित पवार हे शरद पवारांचा बॅकअप असल्याची जी कुणकुण आहे ती कानावर गेलीच असणार आहे. त्यामुळे चार जूनच्या निकालानंतरच आता स्पष्ट होईल की अजित पवार शरद पवारांचा बॅकअप आहेत की नाहीत, किंवा भाजपा अजित पवारांना पुन्हा त्याच सत्तेच्या स्थानी ठेवतो की नाही. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अजित पवार भाजपचं काम करत नाहीये पण वाटाघाटीमध्ये मात्र पन्नास फिफ्टी फिफ्टीच करायला लावतायत, यावरून तुम्हाला काय वाटतंय कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.